बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच करा पनवेल शहरातील भारतीय जनता पार्टी प्रीतम जनादन म्हाते जनसंपर्क कार्यालय मार्केट यार्ड येथे जॉब इंटरव्ह्यू चे आयोजन दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत करण्यात आलं पनवेल नवी मुंबई मुंबई परिसरामध्ये नोकरीच्या अनेक संधी तरुणांसाठी उपलब्ध आहेत त्याचेच एक पाऊल म्हणून भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या जॉब इंटरव्ह्यू चे आयोजन करण्यात आलं यावेळी बायकर बँक ऑफिस ऑपरेशन स्टाफ पिकर पॅकर फिल्ड ऑडिटर डिलिव्हरी एक्झिक्युटिव्ह सपोर्ट स्टाफ व्हॅन बॉय अकाउंट स्टाफ इन्स्टॉलर हेल्पर फार्मासिस्ट या पदांसाठी जॉब इंटरव्ह्यू घेण्यात आला यावेळी बहुसंख्या तरुण तरुणींनी या जॉब इंटरव्ह्यू मध्ये सहभाग घेतला आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी प्रीतम जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जॉब हिशोबाने आज आम्ही इथे इंटरव्ह्यू ऑर्गनाईज केलेला आहे हा इंटरव्ह्यू ऑर्गनाईज करण्याचा मागचा एकच उद्देश आहे की आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये विविध उद्धवधंदे येत आहेत त्या अनुषंगाने आज रायगड पनवेल पनवेलमध्ये सुद्धा परिसरामध्ये झपाट्याने विकास होत आहे तर हा विकास होत असताना आज आपल्या इथे नवीन कंपन्या येत आहेत नवीन उद्योगधंदे येतात तर या वेळेला आपल्या इथल्या स्थानिक मुलांना जे शहरी भागात जातात ग्रामीण भागात जातात यांना रोजगार मिळायला पाहिजे या अनुषंगाने आम्ही या कंपन्यांशी संपर्कात असतो त्यापैकी एक प्रामुख्याने डिलेवरी आणि इतर क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या बिग बास्केट असेल डी टी डी सी असतील या कंपन्यांचे जे पनवेलपासून ते नवी मुंबई मुंबई या विभागामध्ये जेवढे आउटलेट आहेत त्या आउटलेटमध्ये जवळजवळ साडेपाचशे पेक्षा जास्त आज भरती आहे तर त्याच्यामध्ये डिलिव्हरी बॉयपासून ते तुमच्या ऑफिसमधल्या बॅक ऑफिसपर्यंत स्कॅनर असतील ड्रायव्हर्स असतील त्याच्यामध्ये टू व्हीलर चालवणारी मुलं असतील अशा विविध प्रकारच्या आज जवळजवळ नऊ ते दहा प्रकारच्या नोकऱ्या या दोन्ही ठिकाणी आहेत आणि आम्हाला सांगायला एक चांगलं वाटतं की आज आमच्याकडे नोकरीच्यासाठी जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त तरुणांनी म्हणजे मुंबई नवी मुंबई आणि पनवेल या परिसरातल्या आमच्याकडे ऑनलाईन रजिस्टर नोंदणी केलेली आहे तर आज आपण प्रत्येकाच्या विद्यार्थ्यांचे तरुणांचे इथे पहिले आपण इंटरव्ह्यू घेणार इंटरव्ह्यू घेतल्यानंतर उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये आपल्या आमच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या शिक्षणानुसार त्यांची जी गुणवत्ता आहे ते जिथे राहतात तर त्यांच्या घराच्या आजूबाजूला आमचा जो कुठला नेटवर्कचा आउटलेट असेल त्या आउटलेटला आउटलेटला त्यांना आम्ही पाठवणार पाठवल्यानंतर तिथे त्यांना तिथे जॉबची प्रोफाईल नक्की काय आहे हे त्यांना समजून घ्यायचे आणि त्यानुसार त्यांना तिथे नोकरी मिळेल हे आम्ही त्यांना शाश्वती देतो उद्या जर का त्यांना त्या आउटलेटमध्ये ती प्रोफाईल जर जमत नसेल तर त्यांना दुसरेही आपल्याकडे बरेचसे जॉब आहेत फक्त मी ह्याच्यामधे सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जो विद्यार्थी आलाय तो पुढील पंधरा दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट त्याला जी प्रोफाईल आवडेल त्याच्या चॉईस नुसार आम्ही त्याला नोकरी देण्याची व्यवस्था आज भारतीय जनता पार्टी प्रीतम मात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून केलेली भारतीय जनता पार्टी पनवेल त्याचबरोबर आमचे युवा नेते पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आदरणीय प्रीतम शेठ मात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आज या ठिकाणी तरुणांसाठी नोकऱ्यांसाठी नोकऱ्या ज्या आज जॉब इंटरव्ह्यू म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सकाळी पनवेल तालुक्याचे पनवेल विधानसभेचे आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर यांच्यासोबत ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आपले गणेशजी कडू यांनी त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आणि हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी बहुसंख्येने विद्यार्थी आणि जे कॅन्डिडेट या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे जॉब वेगवेगळ्या कंपन्यांचे जॉब या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतल्या जात आहेत असा प्रतिसाद या ठिकाणी या कार्यक्रमाला मिळाला आहे आदरणीय मंगेश जी आपराज आणि जी त्यांचे सर्व सहकारी गेले आठ दिवस या कार्यक्रम आयोजनासाठी मेहनत घेत होते आणि त्याचं हे फळीत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आदरणीय जय माते साहेब जेव्हापासून भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हापासून अनेक कार्यक्रम या ठिकाणी या कार्यालयात होत आहेत आणि त्यातलाच एक महत्वाचा कार्यक्रम आज त्या नोकऱ्यांचा जो प्रश्न आहे जी समस्या आहे ती थोड्या का प्रमाणात होईना आपले पितम शेठ म्हात्रे गेली पाच वर्ष या ठिकाणी एअरपोर्टच्या असू द्या इतर ठिकाणच्या जे जॉब असू द्या प्रयत्न करत आहेत आणि त्यांना सर्व सहकारी जे साथ देत आहेत आजचा कार्यक्रम हा बहुसंख्येने जे विद्यार्थी आलेले जे कॅन्डिडेट आहेत आणि या ठिकाणी अनेक नगरसेवक आमच्या फितिताई असतील मोहकर मॅडम असेल त्यानंतर रेणुका मोहोकर असतील हे अनेक नगरसेवक या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला साथ दिलेला आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित सुरू झालेला आहे नमस्कार आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले युवा नेतृत्व म्हणजे प्रीतमदादा म्हात्रे आणि आपले आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहयोगाने आपण जो हा जॉब इंटरव्यू ठेवला आहे त्याच्यासाठी भव्य असे भरपूर विद्यार्थी ते जमलेले आहेत प्रीतमदादाचा एक संकल्प होता की बेरोजगार कोण राहणार नाही आणि त्याचा आपण रोजच्या रोज म्हणजे थोडे थोडे जमेल दोन तीन महिन्याने किंवा चार महिन्याने आपण जॉब इंटरव्ह्यूज इथं ठेवतो आणि प्रीतमदादाचं पहिल्यापासून होतं की जसे बेरोजगारी आपल्या राज्यात किंवा आजूबाजूच्या इथे कुठे राहिली नाही पाहिजे असं त्याचा नेहमीच लुकआउट होता आणि त्याचा तो फॉलोअपही नेहमी बरोबर करत असतो मग ती एअरपोर्टचे असू दे किंवा कुठल्याही बॅक ऑफिस मध्ये मुलांना साठी असू दे पण त्यांची तयारी कशी करावी तर प्रीतमदादा त्याचं त्याचंही मॉकडील घेत असतात की इंटरव्ह्यू ला कसं बसावं काय बोलावं आणि ते झाल्यानंतर मग आज इंटरव्ह्यू घेतलेला गेल्यात तर बऱ्याचशा कंपनी आलेल्या आहेत जे छोट्या छोट्या फॉर्म्स असतात जिथे पॅकिंग असू म्हणू दे किंवा बॅक ऑफिसमध्ये जे काय काम असेल अकाउंट असू दे किंवा जे काय असेल मग त्यांना कसं इंटरव्ह्यू द्यायची त्यांची इंटरव्ह्यू दिल्यानंतर इथे लगेच जॉब दिलेले गेलात म्हणजे आता इंटरव्ह्यू घेतली आणि एक मिनिटात त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही सिलेक्ट झाले नाही आणि म्हणून ही शाश्वती मलाच वाटत नाही की कोणी आतापर्यंत तरी केलेली आहे आणि मला वाटतं दादा स्वतःच एक युवा आहे युवाला माहिती असतं की आपल्या मुलांना बेरोजगार न ठेवता त्यांना रोजगार कसा मिळेल त्यांच्या शिक्षणाचा उपयोग आपण कसा करू शकतो हे प्रीतम प्रीतमदानी चांगला विचार केला त्याच्यासोबतच मी नेहमीच म्हणते मी भारतीय जनता पार्टीनी देश आपला कसा पुढे जाईल आपले युवा जी पिढी आहे त्यांना आपण चांगल्या बाजूला कसं नेऊ शकतो हा नेतृत्व त्यांनी जोपासलंय आणि तो पुढे नेता आहे म्हणून मला खूप कौतुक वाटत प्रीतमदागाचं आणि आम्ही सहकारी सगळे त्याच्यासोबत सोबत असतो की आपल्या युवा पिढी चांगल्या रीतीने पुढे जाऊ ह्याच्याकडे तो बघत असतो महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज